न्यूयॉर्कचे महापौर म्हणून निवडून आलेले जोहरान ममदानी यांचं भारताशी एक खास नातं आहे. जोहरान यांचे आई वडील दोघेही भारतीय. जोहरान ममदानी म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शिका मीरा नायर यांचे पुत्र. न्यूयॉर्क महापौर पदाच्या शर्यतीत असताना ममदानी यांनी भारतीयांना आकर्षित करण्यासाठी खास बॉलिवूड स्टाईलनं प्रचारही केला होता. तर भारताचे पंतप्रधान मोदींबद्दलही ममदानी यांची काही खास मतं आहेत. पाहूया ममदानी आणि भारत यांचं एक नातं.
Zohran Mamdani, न्यूयॉर्क ते मुंबई ज्यांची चर्चा सुरू आहे ते जोहरान ममदानी. ममदानी लढले न्यूयॉर्क वासियांसाठी. न्यूयॉर्कमध्ये त्यांच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा होता रोटी, कपडा आणि मकान. या जोहरान ममदानींचं भारताशी आणि खास करून मुंबईशी नातं आहे. चित्रपट दिग्दर्शिका मीरा नायर यांचा हा मुलगा. जोहरान ममदानी जेव्हा न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या रेसमध्ये उतरले त्यावेळी त्यांचा प्रचार होता एकदम बॉलिवूड स्टाईल. त्यांच्या प्रचारात रोटी, कपडा, मकान होतं आणि अमिताभचा दिवारही होता.
भाइयों और बहनों, इस इलेक्शन में सिर्फ 20 दिन बचे हैं और चॉइस मेरे और एंड्रू कोमो के बीच में है. अगर आप पहली बार इलेक्शन के बारे में जान रहे हैं तो ये है जो एंड्रू कोमो ऑफर कर रहा है.
आज मेरे पास बिल्डिंगें हैं, प्रॉपर्टी है, बैंक बैलेंस है, बंगला है, गाड़ी है, क्या है तुम्हारे पास?
आपकी वजह से हमने $8 मिलियन रेज किया है, 6 लाख से ज्यादा दरवाजे खटखटाए हैं और बस इतने करीब है इस शहर का पहला साउथ एशियन मेयर बनाने के लिए. मैं हमारे शहर को अफोर्डेबल बनाऊंगा. न्यूयॉर्कर्स मुश्किल से अफोर्ड कर रहे हैं रोटी, कपड़ा और मकान. मैं ये सब बदलने के लिए लड़ रहा हूँ. Rent freeze, free buses, universal child care और सस्ती ग्रोसरीज के जरिए. पर आपको एक सवाल पूछना चाहता हूँ, तुमने कभी किसी को वोट किया? कभी किसी को रैंक किया? देखो, यहाँ न्यूयॉर्क सिटी में हम रैंक चॉइस वोटिंग यूज करते हैं, लेकिन एक बात याद रखना, एंड्रू कोमो को रैंक नहीं करना. उसका कैंपेन ट्रंप के डोनर्स के पैसों से चल रहा है. अगर वो जीता तो डीसी के साथ साथ एनवाईसी भी उनका होगा. विश्वास नहीं होता तो खुद उनसे सुनिए कि क्या होगा अगर कोमो जीता तो.
खाना मिलेगा, पीना मिलेगा, भैया की शादी है, सब कुछ.
बिलियनियर्स के पास ऑलरेडी सब कुछ है, अब आपका टाइम आ गया.
न्यूयॉर्कमध्ये जवळपास 8 लाख भारतीय राहतात. त्याच भारतीयांसाठी ममदानी यांनी खास हिंदीमध्ये प्रचार केला होता. 33 वर्षांच्या जोहरान ममदानी यांचा जन्म युगांडामध्ये झाला. भारतीय वंशाच्या मीरा नायर आणि युगांडामधले शिक्षणतज्ज्ञ महमूद ममदानी यांचा जोहरान ममदानी हा मुलगा. Salaam Bombay, Mississippi Masala, Monsoon Wedding, The Namesake या प्रसिद्ध चित्रपटांचं दिग्दर्शन मीरा नायर यांनी केलंय. तर जोहरान ममदानी यांचे वडील महमूद ममदानी हे सुद्धा भारतीय वंशाचे. त्यांचा जन्म मुंबईतच झालाय. आफ्रिकेतला वसाहतवाद आणि राजकीय हिंसेविरोधातले विद्वान अशी त्यांची ओळख आहे. ते सध्या कोलंबिया विद्यापीठात गव्हर्नमेंट आणि अँथ्रोपॉलॉजी याचे प्राध्यापक आहेत. ममदानी कुटुंब 25 वर्षांपूर्वी अमेरिकेत स्थायिक झालं.
बोडोईन कॉलेजमधून आफ्रिकाना स्टडीजमध्ये ममदानी यांनी पदवी मिळवली आहे. याच कॉलेजमध्ये त्यांनी पॅलेस्टाईनमधल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा यासाठी संघटना स्थापन केली होती. राजकारणात येण्यापूर्वी ममदानी यांनी गृहनिर्माण सल्लागार म्हणून देखील काम केलंय. 2018मध्ये ममदानी यांना अमेरिकन नागरिकत्व मिळालं. 2020मध्ये त्यांनी न्यूयॉर्क स्टेट असेंब्लीमध्ये प्रवेश केला. यंग कार्दमम या नावानं जोहरान ममदानी यांनी संगीत क्षेत्रात देखील काम केलंय. ममदानी यांनी सिरियन अमेरिकन असलेल्या रमा दुवाजी यांच्याशी लग्न केलं. रमा दुवाजी या इलस्ट्रेटर आणि ॲनिमेटर आहेत. जोहरान ममदानी आणि रमा दुवाजी यांची भेट एका डेटिंग ॲपच्या माध्यमातून झाली. जोहरान ममदानींची भारतामधल्या राजकारणावर देखील नजर असते. ते मोदींचे टीकाकार म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वीच दिवाळीनिमित्त ममदानी यांनी न्यूयॉर्कमधल्या विविध मंदिरांना भेट दिली. त्यावेळी मोदींबद्दल ममदानी म्हणाले,
So I've been critical of Mr. Modi. And I've been critical of Mr. Modi because of
मी मोदींचा टीकाकार आहे, कारण भारत हा एक असा देश आहे ज्यामध्ये विविधतेत एकता पाहायला मिळते.
the vision that I grew up with was of an India that pluralism, an India where everyone belongs, no matter their religion.
तसा भारत बघत बघतच मी मोठा झालो. तो सगळ्यांना आपला वाटणारा भारत आहे, मग तो माणूस कुठल्याही धर्माचा असो.
And my critique has been Mr.
पण मोदी आणि भाजपाला असं वाटतं की भारतामध्ये ठराविक लोकांसाठीच जागा आहे.
Modi
आणि मला तर वाटतं की विविधतेत एकता आपण साजरी केली पाहिजे, त्याचा आग्रह धरला पाहिजे.
and the BJP political party for their vision of an India that only has room for certain
न्यूयॉर्कमधल्या अनेकांची यापेक्षा वेगळी मतं असू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे.
Part of a belief that pluralism is something to be celebrated, something to be strived for.
याआधीही ममदानी यांनी मोदींवर टीका केली होती. त्याला भारतातल्या नेत्यांनीही उत्तर दिलं होतं. राम मंदिर भूमिपूजनाला विरोध करत ममदानींनी आंदोलन केलं होतं. पंतप्रधान मोदींची तुलना इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहूंशी केली होती. मोदी युद्ध अपराधी असल्याचं वक्तव्य देखील ममदानी यांनी केलं होतं. मोदींनी गुजरातमध्ये मुस्लिमांची हत्या केल्याचा आरोप ममदानी यांनी केला होता. तर मोदींच्या न्यूयॉर्क दौऱ्यापूर्वी ममदानींनी उमर खालिदचं पत्र वाचून दाखवलं होतं. ममदानी हे गाझाचे समर्थक आहेत. मुस्लिमांची बाजू आक्रमकतेनं मांडतात आणि गुजरात दंगलीबद्दलही त्यांनी सवाल उपस्थित केले होते. त्यामुळे भाजपचे नेते म्हणतात, जोहरान ममदानी भाषा पाकिस्तानी. त्यांच्या संदर्भात कंगना रानौतनं देखील काही महिन्यांपूर्वी ट्विट केलं होतं. त्यात ती म्हणते, ममदानी भारतीय कमी आणि पाकिस्तानी जास्त वाटतात. ममदानी यांची आई मीरा नायर या उत्तम दिग्दर्शिका आहेत, पद्मश्री आहेत. महान भारतामध्ये त्यांचा जन्म झालाय. त्या भारतातच वाढल्या आणि त्यांनी प्रसिद्ध लेखक महमूद ममदानी यांच्याशी लग्न केलं. मुलाचं नाव जोहरान ठेवलं. ते भारतापेक्षा पाकिस्तानचीच भाषा जास्त बोलतात. आता ते हिंदू धर्म उखडून टाकण्यासाठी तयार झालेत. विशेष म्हणजे काँग्रेस नेते अभिषेक मनु सिंघवी यांनी देखील भारताला जोहरान ममदानी सारख्या मित्राच्या रूपातल्या शत्रूची गरज नाही असं म्हटलं होतं. आता जोहरान ममदानी न्यूयॉर्कचे महापौर बनलेत. त्यामुळे ममदानी न्यूयॉर्कमध्ये दिलेली आश्वासनं पूर्ण करतात का आणि भारताविषयी काय भूमिका मांडतात याकडे भारतीयांचं विशेष लक्ष असेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.